Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय नंदिनी आणि जीवा दोघंही खूप छान अशा रेस्टॉरंटमध्ये डिनर डेटसाठी आलेले असतात. तेव्हा जीवा म्हणतो, इतकं छान कॅन्डल लाईट डिनर मी एक्सपेक्टच केलं नव्हतं. नंदिनी म्हणते, आयुष्यात सुद्धा एक्सपेक्ट न केलेल्याच गोष्टी आपल्यासमोर येतात, असं म्हणून ती हसते. तेव्हा तिचा बोलण्याचा रोख जीवाला समजत नाही. जीवा तिच्याकडेच पाहत राहतो, एकटक असं पाहत राहतो. त्यानंतर आपल्याला असं पाहायला भेटतंय की जीवा तिच्या हास्याचं कौतुक करतो आणि म्हणतो की बाय the way, आज खूप दिवसांनी तू नंदिनी हसली पाहून मला खरंच खूप छान वाटलं. तुझे हास्य म्हणजे काय ना, श्रावणात पडलेला पहिला पाऊस, दिवाळीत लावलेल्या कोणती ती वात, आणि तुला खळ्या पडत नाहीत परंतु तुझं हास्य निखळ आहे. माझ्या गालावरती खळ्या पडतात परंतु हास्य मात्र तू आहेस, असं तो कविता करत असतो. इतक्यात वेटर येतो आणि वेटरला तो जायला सांगतो, म्हणतो मॅडमचा वेटर मीच आहे. सर्व मेनू तिला वाचून दाखवतो काय हवंय. नंदिनी म्हणते मला डिवोर्स हवा.